नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आज आपण एका महान संतांची आणि त्यांच्या कृपेची अनंत कथा जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराज यांनी महाराष्ट्राला आध्यात्मिक तेजाने साक्षात्कार दिला आज आपण जाणून घेऊ स्वामी समर्थांची कृपा फक्त एक मिनिटात कशी मिळते आणि त्यासाठी काय काय आवश्यक आहे या प्रवासात आपल्याला त्यांचे जीवन त्यांची शिकवण आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घेण्याच्या मार्गावर सखोल माहिती मिळणार आहे त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे संत भगवान अवतार मानले जातात त्यांचा जन्म आणि अस्तित्व निश्चितपणे कोणत्या काळात सुरू झाला याबद्दल काही संदर्भ असले तरी त्यांची महानता आणि चमत्कार आजही श्रुत आणि दृश्य माध्यमांद्वारे जगभर पसरलेले आहेत ते बुद्धिमत्ता तपो भक्ती आणि करुणेचे अद्भुत असे संगम होते त्यांच्या जीवनकथेतील प्रत्येक पाऊल भक्तांसाठी आशा आणि निष्ठेचे बळ आहे स्वामी समर्थांच्या कृपेचा पाया म्हणजे भक्ती श्रद्धा आणि मनाचे शुद्धीकरण त्यांनी अनेक वेळा सांगितले की कृपा फक्त नामस्मरण आणि भक्तीनेच प्राप्त होते आपलं मन पूर्णपणे त्यांच्याबद्दल श्रद्धाळू आणि समर्पित असले पाहिजे मन एकाग्र झालं की त्यांची कृपा आपोआप आपल्यावरती प्रकट होते एक मिनिटात कृपा मिळवण्याची महत्वाची गोष्ट कोणती आहे फक्त एक मिनिट असलं तरी भक्तीमुळे ती वेळ अमूल्य ठरते जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपताना मन एकाग्र करणं आणि श्वासांवर लक्ष केंद्रित करणं फार महत्वाचं आहे या एक मिनिटात आपण आपले मन आपली श्रद्धा आणि भक्ती पूर्णपणे स्वामी समर्थांच्या कृपेशी जुळवून घेतो त्यामुळे त्यांची दिव्य ऊर्जा आपल्यावर कायम राहते स्वामी समर्थांची कृपा घेण्यासाठी एक मिनिट फक्त प्रास्ताविक आहे पण त्यानंतर सातत्याने भक्ती टिकवायची आहे आपल्या संपूर्ण दिवसामध्ये स्वामी समर्थांचा विचार स्मरण आणि भक्तीची भावना कायम ठेवणे गरजेचे आहे तब्बल चोवीस तास त्यांच्या स्मरणाने मन उजळले पाहिजे मंत्र जपायला जा शांत जागा निवडायची आहे डोळे बंद करा आणि श्वासावर लक्ष द्या मन एकाग्र करा मंत्राचा उच्चार जागरूकतेने करा प्रत्येक शब्दातून भक्ती प्रकट होऊ द्या साधारण एकशे आठ वेळा मंत्र जपल्यावर आपल्याला मनाला स्थिरता तणावमुक्तता आणि ध्यानाचा अनुभव होतो स्वामी समर्थांनी आपली कृपा भक्तांच्या अडचणींवर दाखवली आहे अनेकदा अनेक, अनेक गर, आर्थिक संकटातून त्यांना सोडविले आजारी लोकांना बरे केले आणि त्यांच्या भक्तांच्या मनातील भीती देखील दूर केली असे चमत्कार फक्त कथान कथाच नाहीत तर त्या काळातील अनेक लोकांनी प्रत्यक्ष अनुभवलेला तो अनुभव आहे स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी मनातील अहंकार द्वेष आणि राग यांचा त्याग करणे आवश्यक आहे भक्तींनी मनात करुणा प्रेम आणि दया यांचा विकास करावा ज्यामुळे कृपेचा प्रवाह सहज येतो स्वामी समर्थांचे अभंगवाचन आणि ध्यान केल्याने मन शांत होते भक्ती आणि श्रद्धा वाढते नियमित अभंग कठीण प्रसंगातही भक्ताला आधार देते आणि मनाला स्थिरता देते स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी आपले जीवन सदाचार संयम आणि सेवाभाव यावर आधारित असायलाच हवे नित्य साधी नियमित आणि इमानदार जीवनशैली स्वामी समर्थांच्या कृपेला आमंत्रण देते आजच्या तणातना ताणतणावांनी भरलेल्या जगामध्ये स्वामी समर्थांच्या कृपेने मनाला जशी सुख शांती मिळते तशी आत्मविश्वासही वाढतो फक्त एक मिनिट मंत्र जप करून आपण त्या दिव्य ऊर्जेला मनाशी जोडू शकतो त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावर होतो फक्त एक मिनिट भक्ती म्हणजे स्वामी समर्थांची कृपा मिळवण्याची सुरुवात आहे पण खरी भक्ती तर सातत्य निष्ठा प्रेम आणि आत्मसमर्पण याशिवाय शक्य नाही आपलं मन भक्तीने वरून उंचावल्यासारखं स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपलं आयुष्य उजळवलंच स्वामी समर्थांच्या कृपेची ही महत्वाची यात्रा तुम्हाला आध्यात्मिक उंचीवर नेईल अशी आशा आहे ही कृपा मित्रांपर्यंत आणि आपल्या कुटुंबापर्यंत सदस्यांपर्यंत नक्की पोहोचवा आणि या देवदूताच्या कृपेचा अनुभव सर्वांनी घ्या श्री स्वामी समर्थ आता आपण सुरू करूया आपल्या या प्रभावी अशा मंत्राला खरं तर एकशे आठ वेळा हा मंत्र ऐकायचा आहे किंवा म्हणायचा आहे जर तुम्हाला शक्य नसेल तर फक्त एक मिनिट हा मंत्र ऐका चला तर मग सुरुवात करूया आजच्या या प्रभावी मंत्राला सगळ्यांनी हात जोडा आणि डोळे मिटवा आणि स्वामींचं चित्र डोळ्यासमोर आणा आणि या मंत्राला सुरुवात करा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 धन्यवाद श्री स्वामी समर्थ अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या भक्तिमय कुटुंबाचे सदस्य व्हा धन्यवाद मंडळी